सिनेमात काम करत असताना, थिएटर करत असताना मी खूप स्वार्थी होतो. बरं, माझं काम तर बरं व्हायलाच पाहिजे, त्याचं म्हणणं वेगळं आहे, पण मला असं दिसतंय की त्याच्या म्हणण्याप्रमाणे जर मी केलं तर ते बरं होणार नाही. अशा वेळेस मी मला स्वतःला हरवतो आणि दिग्दर्शकाला जिंकू देतो. त्याचं कारण असं की सिनेमा त्याचा असतो, तरी कुठेतरी आपण थोडेसे मतलबी, थोडेसे स्वार्थी, थोडेसे पॉलिटिकल वागणारे असतोच की.
वा. खरं खरंय. कप्प्या कप्प्यात जगणारा नागेश भोसले म्हणून पाहिला तर स्वतःला त्रयस्थ ठेवून स्वतःकडे पाहताना दिग्दर्शक, निर्माता, अभिनेता, रंगभूमीवरचा नागेश भोसले, कोणता नागेश भोसले तुला फार जवळचा वाटतो?
कारण सगळे नागेश भोसले ते एकच आहेत, टू बी व्हेरी ऑनेस्ट.
माझं म्हणण्याचं हे आहे की आपण व्हॉट्सअपच्या प्रत्येक कप्प्यांमध्ये वेगळे असतो, विंडोमध्ये.
हो.
अशा वेळेला आपण त्रयस्थपणे जर आपल्याकडे पाहिलं तर आपण कसे असू शकू, हा त्यातला एक हे.
तर हां, बरोबर. तर मस्त प्रश्न आहे हा. पण मला असं वाटतं की मी प्रत्येक वेळेस सिनेमा डिरेक्ट करत असताना, सिनेमात काम करत असताना, थिएटर करत असताना मी खूप स्वार्थी होतो. म्हणजे पहिलं तर ते माझं माझं काम बरं व्हावं हा एक माझा एक मेजर स्वार्थ असतो. मग त्यासाठी बरं, सी it's very complicated. म्हणजे एखादा सिनेमा करत असताना तो दिग्दर्शक काहीतरी वेगळा असतो, त्याचं म्हणणं काहीतरी वेगळं असतं आणि तुम्हाला काहीतरी वेगळं उमगलेलं असतं. आता ही सांगड कशी घालायची? तर मग मी बरं, माझं काम तर बरं व्हायलाच पाहिजे, त्याचं म्हणणं वेगळं आहे, पण मला असं दिसतंय की त्याच्या म्हणण्याप्रमाणे जर मी केलं तर ते बरं होणार नाही. आता मग जिंकणार कोण आहे?
खरंय.
अशा वेळेस मी मला स्वतःला हरवतो आणि दिग्दर्शकाला जिंकू देतो. त्याचं कारण असं की सिनेमा त्याचा असतो, त्याने सहा महिने त्याच्यावर, आठ महिने, वर्षभर जी काही वेळ आहे त्याच्यावर काम केलेलं असतं आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला ते कॅरेक्टर तसंच दिसतं.
वा.
अर्थात मी काल तिकडे आलोय, आत्ता एंटर झालोय, तर मी माझं म्हणणं त्याच्यावर, आता ही एक बाब झाली. तर सेम थिंग is everywhere. कधी कधी ते जुळून येतं. मॅक्सचं नाटक करत असताना मॅक्स सोडतो तुम्हाला, तुला तुला काय वाटतं तू ते कर.
हम्म.
अर्थात आपण त्या सगळ्या त्या संहितेच्या बाहेर जात नाही किंवा त्या चौकटीच्या बाहेर जात नाही, पण स्व सुटतोच की. तर असं कधी कधी होतं, पण हा डायलेमा नेहमी असतो. त्यामुळे आधी माझं काम कसं होईल, बरं होईल का नाही, बरं नाही होणार आहे, मग दिग्दर्शक आहे, मग त्याचं म्हणणं ऐकलं पाहिजे. मग अदरवाईज थोडेसे पॉलिटिकल तुम्ही असताच ना रे. मी किती आता खूप शहाणपणाच्या गोष्टी बोलत असलो आणि बघा मी किती साजूक आणि चांगला आहे हे जरी दाखवत असलो तरी कुठेतरी आपण थोडेसे मतलबी, थोडेसे स्वार्थी, थोडेसे पॉलिटिकल वागणारे असतोच की.
खरं खरं. आणि प्रार्थनेच्या एका टोकाला जशी अगतिकता असते असं ग्रेस म्हणतो, तशा अर्थाने आपल्यात स्वार्थ हा कुठेतरी झिरपलेलाच असतो.
हां, असतो रे. हां, आणि मी उगाच मी नाही, मी अजिबात स्वार्थी नाही वगैरे म्हणणार नाही.
<chuckles>